नवरात्री असो किंवा लग्नाचा सीझन असेल तर त्यामध्ये जास्तीत जास्त कुठलं कलेक्शन सेल होतं आणि प्रत्येक व्यापारीला माहिती असतं की आजच्या जनरेशनला कुठली जास्त कलेक्शनची डिमांड आहे. जर तुम्ही इकडे बघितलं थोडंसं मंडळी, जसं असं वाटतंय की समुद्र आहे की काय, अहो ह्या कुर्त्या आहेत की आजच्या जनरेशनला जास्त आवडणारे कलेक्शन, म्हणजे की कुर्त्या एवढ्या स्वस्त आहेत की तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते, या ठिकाणी कस्टमर सुद्धा चालू आहेत, म्हणजे की इथे आल्यानंतर तुम्ही 101% सॅटिस्फाईड होतात. म्हणजे की जर तुम्हाला ही सॅटिस्फाईड व्हायचं असेल, मनापासून खुश व्हायचं असेल तर अजमेरा फॅशन सोबत जुडा. आजचं असं काहीतरी कलेक्शन आहे, नवरात्री असो लग्नाचा सीझन असो, त्यामध्ये जास्त विकल्या जाणारा कुर्तीचा कलेक्शन आहे. चला आपण व्हिडिओमध्ये थोडंसं बघूया. तर मंडळी कसं असतं ना, बऱ्याच व्यापाऱ्यांना माहिती असतं, पण जे नवीन व्यापारी असतात बिझनेसमध्ये त्यांना माहिती नसतं की नेमकं नवरात्रीसाठी लग्नाच्या सीझनसाठी काय कलेक्शन जास्त डिमांड होतं. तर त्या व्यापाऱ्यांसाठी मी सांगत आहे, तुम्ही बघू शकता पहिलंच कलेक्शन आहे खूपच सुंदर बांधणीमध्ये आणि व्ही नेक सोबत तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि इतकं स्वस्त आहे मंडळी की अजमेरा फॅशन आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटतं की आपण एका घरामध्ये आलो आहात, म्हणजे आपण एखादा परक्या घरामध्ये जातो मग त्यामध्ये आपल्याला वाईब नाही येत, पण अजमेरा फॅशन मध्ये जर तुम्ही आले तर एका मोठ्या घरामध्ये एका फॅमिली मेंबर मध्ये तुम्ही ऍड होत असतात आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते. म्हणजे की कसं असतं, जर तुमचा नवीन व्यवसाय असेल, तुम्हाला माहिती नसेल की नेमकं काय कलेक्शन ठेवायचे सीझन वाईज, आणि हे कसं आहे ना, नवरात्रीमध्ये महिलांना असे कलेक्शन जास्त आवडत असतात, कारण 9 दिवस हे एकदम आपण म्हणतो ना आपल्या घरामध्ये देवी येत असते, म्हणजे की देवस्थानामध्ये आपली एक कुलदेवता येत असते, मग आपण पण स्वतः प्रसन्न असलो तर देवी आपली प्रसन्न होईल. म्हणून तुम्हाला जर आपला नवीन व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर एकदम सुवर्ण संधी आहे तुम्हाला नवरात्री स्पेशल कलेक्शन घेण्याचं. म्हणजे की हा बिझनेस तुमचा फक्त 25 ते 30 हजारात स्टार्ट होत असतो. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत, खूपच सुंदर आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला छानपैकी याच्यामध्ये कॉम्बिनेशन बसवलं आहे आणि यामध्ये तुम्हाला सिक्वेन्स आहे, धाग्याचं वर्क असं प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट माहिती आहे का मंडळी तुम्हाला, इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व गोष्ट एकदम प्रॉपर दिली जाते, म्हणजे की त्यामध्ये वर्क असेल, डिझाईन असेल, पॅटर्न्स असेल, सर्व गोष्टी तुम्हाला अप टू डेट दिल्या जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, हे बॉटम असणार आहे आणि हा त्याचा दुपट्टा या ठिकाणी तुम्हाला मिळून जाणार आहे. बघा, व्यवसाय म्हटलं की व्यवसायात ज्या गोष्टी आहेत बेसिक गोष्टी, म्हणजे बेसिक गोष्टी कशा, कस्टमर आपल्या दुकानात आलं तर सर्वात आधी ते सांगतं प्रॉडक्टचं नाव, त्यानंतर ते सांगत असतं की आम्हाला प्राइस कमी प्राइस हवंय. सर्वात आधी त्यांच्या माइंडमध्ये हेच असतं, जेव्हा आम्ही दुकानात जाऊ तेव्हा आम्ही फक्त जे व्यापारीला आम्ही जे सांगणार आहोत दुकानदाराला की आम्ही कमी प्राइसचं कलेक्शन आम्हाला दाखवा. जर तुम्हाला कमी प्राइसमध्ये दाखवलं तर कस्टमर तिथून तुमचं म्हणतं की नाही खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे, कमी प्राइसमध्ये चांगली क्वालिटी मिळत असेल तर ती फक्त अजमेरा फॅशन मध्येच मिळत असते.
तुम्हाला इथे कलेक्शन एकापेक्षा एक मिळत असतात. जसं तुम्ही हे पण एक मटेरियल बघत आहात, खूप सुंदर. यामध्ये स्ट्रेट कट कुर्ती तुम्हाला ही मिळून जाणार आहे. शॉर्टली यामध्ये तुम्हाला व्ही नेक मिळून जाणार आहे. आणि मुलींना कसं आहे ना, नवीन कलेक्शन लागत असतात. आजचं जनरेशन असं आहे ना, म्हणजे की सोशल मीडियाचा जास्त यूज करत असतं. मग सोशल मीडियामध्ये जे जनरेशन मागतं ना, जे चालतंय मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये, तेच महिला डिमांड करत असतात. आणि जर तुम्हाला तसे कलेक्शन जर हवे असतील आजच्या जनरेशनच्या हिशोबाने, तर तुम्हाला इथे यायचंय अजमेरा फॅशन मध्ये. इथे आल्यानंतर तुमचा व्यवसाय फक्त 25,000 स्टार्ट होतो. जसं सिंपल आणि सोबर तुम्हाला हँडवर्कची कुर्ती हवी असेल तर तुम्ही हे कुर्तीचं कलेक्शन या ठिकाणातून परचेस करू शकता. खूप सुंदर आहे. यामध्ये छानपैकी हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे, सिंपल आणि सोबर. आणि हे कलेक्शन कसं आहे ना, ज्यांचं बुटीक असेल ना त्या महिला सुद्धा ठेवू शकतात. आता याचा दुपट्टा तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर तुम्हाला याचा दुपट्टा मिळणार आहे डिजिटल प्रिंट सोबत. आणि सर्वात मेन म्हणजे यामध्ये सायझेस तुम्हाला L, XL, double XL, triple XL, 4XL पर्यंत सायझेस घेणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल मॅडम जबरदस्ती, अहो नाही, जबरदस्ती करण्याचा प्रश्नच येत नाही, कारण हे कलेक्शन असं आहे की यामध्ये सायझेस ठेवणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे जर तुम्ही सर्व ज्या सायझेस आहे एलच्या ठेवला किंवा एमच्या ठेवला तर ते योग्य आहे का? नाही ना. कुर्तीच्या कलेक्शनमध्ये सर्व साईज ठेवणं गरजेचं आहे, म्हणून तुम्ही सर्व कलेक्शनमध्ये सर्व पॅटर्नमध्ये वेगवेगळ्या साईज ठेवा. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, असंख्य व्हरायटीज आहे, पण छोट्याशा व्हिडिओमध्ये काय काय दाखवणार आणि काय काय इन्फॉर्मेशन देणार त्यापेक्षा तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.